संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड Satana.
महत्वाचा मुद्दा काय की आज तिकडे नगरमध्ये आपल्या पंतप्रधानांची सभा झाली आणि त्यांनी आपलं नेहमीप्रमाणे आता एक तर काय झालेलं आहे, यांच्या सगळ्या भाजपावरती कोणी आई वडिलांनी संस्कार केलेत की नाही हा प्रश्न आता देशाला पडलाय. वेडावाकडं काही बोलताय, म्हणजे अगदी खालच्या पातळीवरती जाऊन बोलताय. हेच ते पंतप्रधान, मला लाज वाटते की गेल्या वेळेला त्यांच्यासाठी आम्ही मतं मागितली होती. गेल्या म्हणजे गेल्या एकोणीस साली किंवा चौदा साली चौदा साली मला वाटतं मनमोहनजी पंतप्रधान होते त्याच्या आधी, तेव्हा मोदीजीच बोलले होते की मनमोहन सिंग रेनकोट घालून आंघोळ करतात. ते कधी पाहायला गेले होते? हे असं चोरून बघायची सवय जुनी आहे त्यांची, नवी काही नाहीये. पण त्याच्यानंतर आता पवार साहेबांना बोलले भटकती आत्मा. अहो मोदी साहेब, तुम्ही कुठून आलात, तिथल्या मातीचे संस्कार आम्हाला माहित नाही, पण आमच्या या शिवछत्रपतींची आणि जिजाऊची ही महाराष्ट्राची पवित्र माती आहे. या मातीमध्ये असे संस्कार आम्ही कधी आमच्या मुलांना करत नाही, आम्ही नाही करत. आणि या धुळ्यामध्ये तुमच्याकडे पाणी वगैरे येतं का रे नीट? बरं, एक दिवसाआड येत असेल ना, दोन दिवसाआड, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. मग आठ दिवसानंतर तुम्हाला हे पाणी देतात. मग आता पाच वर्षानंतर आल्यानंतर यांना तुम्ही पाणी पाजणार की नाही? यांना पराभव काय असतो त्याचं पाणी दाखवा जरा. केंद्रामध्ये बसले होते, मंत्री म्हणून बसले होते, आज धुळ्याची पूर्ण धुळदाण झालेली आहे. मी जळगावमधनं येताना हेलिकॉप्टरने आलो, म्हणजे मोदीजींच्या भाषेत मग हेलिकॉप्टरचे बाय रोड आ गया, असं ते बोलले. तो हेलिकॉप्टर से ऊपर से बाय रोड जब आ रहा था तो मैंने देखा संपूर्ण धुळं हे रखरख रखरख रखरखीत झालेलं आहे. आणि कदाचित येत्या काही वर्षामध्ये धुळ्याचा फार मोठा भाग त्या भागाचा वाळवंट होते की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. वाळवंट.
धुळेकरांचे कोणते प्रश्न सोडवले? इथे शेतकरी आलेत आलेत की नाही? कांद्याचे किती आहेत शेतकरी? कांदावाले तुम्ही आनंदी आहात? निर्यात बंदी वगैरे कशी छान चालू आहे. अजूनही हे निर्लज्ज निवडणुका आल्या आहेत, माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कांद्याची निर्यात बंदी नाही उठवत, गुजरातच्या शेतकऱ्यांची कांदा निर्यात बंदी त्यांनी उठवून टाकली. का गुजरात आणि महाराष्ट्र याच्यामध्ये तुम्ही भेदभाव काय करता? महाराष्ट्राने मोदीजी तुम्हाला गेल्या दोन वेळेला चाळीस पेक्षा अधिक खासदार निवडून दिले होते म्हणून तुम्ही दिल्ली पाहिली होती. या वेळेला महाराष्ट्र तुम्हाला दिल्लीपर्यंत पोहोचू देणार नाही. माझी तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, दरवेळेला मला विचारतात नाना, तुम्हाला विचारत असतील काय काय होणार, काय होणार, कसलं काय होणार? ते तुमची महाविकास आघाडी किती जागा जिंकणार? म्हटलं आम्ही अठ्ठेचाळीस लढतोय आणि अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस आम्ही जिंकणार. का नाही जिंकायची? मोदीजी आज तिकडे जे बोलले की चार जूनला आमची एक्सपायरी डेट आहे. अहो तुमचा बुरशी आलेला माल आजपर्यंत लोकांनी पाहिलाय, तो चार जूनला आम्ही फेकून देणार आहोत केराच्या टोपलीमध्ये. हे तुमचं सगळं बुरसटलेलं गोमूत्रधारी, हे अशी घाण लोक नकोच आम्हाला. म्हणजे तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो की शोभाताई तुम्ही खासदार म्हणून तिकडे आम्हाला का पाहिजे आहात? तर संविधानाचं रक्षण तर केलंच पाहिजे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक साध्या गरीब दलित कुटुंबात जन्माला आलेला मुलगा हा एवढा बुद्धिमान कसा काय होऊ शकतो, आणि त्यांनी लिहिलेली घटना ही या बुरसटलेल्या गोमूत्रधाऱ्यांना आता ओझं व्हायला लागलेली आहे की अरे त्या दलित माणसाने लिहिलेली घटना आम्ही काय म्हणून पाळायची? म्हणून यांना चारशे पार खासदार करून ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाने लिहिलेली घटना ही यांना बदलून टाकायची. शोभाताई, तुम्हाला त्या घटनेचं रक्षण करावं लागेल. ही सगळी जनता तुम्हाला निवडून देणार आहे. पहिल्या प्रथम त्या घटनेचं रक्षण करायला तुम्हाला निवडून देणार आहे. दुसरं जे त्या निर्मला सीतारामन, काय त्यांचं नाव, सीतारामन, त्या बाई ज्या बोलल्या की या देशात चार जाती आहेत, महिला, गरीब, शेतकरी आणि युवा. पण ठीक आहे ना, शेतकरी इकडे बसलाय, कांदा निर्यात बंदी तुम्ही अडवलंय, सोयाबीनला भाव देताय, कापसाला भाव देताय. आणि मी तुम्हाला उघड प्रश्न विचारतो की आपलं महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा राज्यामध्ये होतं तेव्हा कापसाला भाव आज मिळतो त्याच्यापेक्षा जास्त होता का कमी होता? सोयाबीनला भाव जास्त होता का कमी होता? मग गद्दारी केली ती फक्त माझ्याशी नाही केली, शिवसेनेशी नाही, गद्दारी तुमच्या बरोबर केलेली आहे, शेतकऱ्यांशी केलेली आहे, गद्दारी संपूर्ण महाराष्ट्राशी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये येणारे सगळे उद्योग हे सगळे ते गुजरातला घेऊन गेले. आणि जा त्या दोन वेळा तुम्ही ज्यांना खासदार म्हणून आपण निवडून दिलं त्यांना विचारा की इथली एमआयडीसी ओस का पडलेली आहे, का नाही आले उद्योगधंदे?
म्हणजे तुम्ही एक तर महिलेचं रक्षण करत नाही, ते सुधीर मुनगंटीवार एवढ्या नीच आणि बिभत्सपणाने, म्हणजे त्यांच्या आई वडिलांचे संस्कार आहेत. मोदीजींच्या व्यासपीठावरती ते बोलले बहीण भावाच्या नात्याबद्दल, मी ते शब्द उच्चारू शक सुद्धा शकत नाही. एवढ्या बिभत्सपणाने आणि विकृतपणाने मुनगंटीवार बसले तिकडे आमचे सांस्कृतिक मंत्री. ही संस्कृती महाराष्ट्राची. मुद्दामून तुम्ही बघा ते काय बोललेत बहीण भावाच्या नात्यावरती. बहीण भावाच्या पवित्र नात्याला सुद्धा तुम्ही बदनाम करताय. अरे तुम्ही भाजपवाले, तुम्ही आम्हाला काय हिंदुत्व शिकवता? तुम्हाला बहीण भावाचं नातं नाही माहीत आणि तुमच्याकडनं आम्ही हिंदुत्व शिकायचं? मोदींच्या हातामध्ये म्हणे देश सुरक्षित आहे. अहो देशातल्या महिला सुरक्षित नाहीयेत. तिथल्या त्या क्रीडापटू, महिला क्रीडापटू त्या तिकडे बसल्या होत्या आंदोलनाला, त्यांच्याकडे तुम्हाला बघायला वेळ नाही. मणिपूरमधल्या महिलांची धिंड काढल्यानंतर ना गृहमंत्री तिकडे जात ना प्रधानमंत्री तिकडे जात. आणि आता काल परवाकडे घडलेली घटना आहे ती कर्नाटकामध्ये, बघितलं का तुम्ही व्हिडिओ? तो काय नाव? रेवण्णा, प्रज्वल रेवण्णा. म्हणजे मोदींनी जाहीर सभेत सांगितलं या रेवण्णाला मत म्हणजे मला मत. मग त्यांनी केलेले गुन्हे हे तुमच्या माथी मारायचे की नाही मारायचे? मारले पाहिजेत ना. पण तो रेवण्णा आज फरार झालेला आहे. म्हणजे इकडे साध्या साध्या शिवसैनिकांच्या घरी, काँग्रेस कार्यकर्त्याच्या घरी, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या घरी तुम्ही रात्री अपरात्री पोलीस पाठवता. अजूनही दमदाटी सुरू आहे. एक तर भाजपात आहे, मिंद्याकडे जा नाही तर तुरुंगात जा. अरे चार जून पर्यंत थांबा जरा. पाच जून जेव्हा उजाडेल तेव्हा आमचं सरकार तिकडे दिल्लीत आलेलं असेल. मग तुम्ही कोणत्याही बिळात लपा, अगदी सुरतच्या बिळामध्ये जरी लपलात तर ती बिळ खडून काढून तुमच्या शेपट्या धरून तुम्हाला आम्ही उलट लटकवल्याशिवाय राहणार नाही. पण तो प्रज्वल रेवण्णा आज पळून गेलेला आहे. मोदी सरकार तर येत नाही, हे भुरसटलेलं सरकार, थापेबाज सरकार परत येत नाही, येऊ द्यायचं नाही. पण जर का हे सरकार पुन्हा आलं तर जो प्रज्वल रेवण्णा आज पळून गेलेला आहे, थांब रे बाबा एक आवाज येतोय, बस झालं जरा थांब. जो प्रज्वल रेवण्णा पळून गेलेला आहे त्याला हे सन्मानाने बोलवतील, सत्कार करतील आणि केंद्रामध्ये मंत्री करतील महिला आणि बाल कल्याण. काय करणार? कोण तुमचा मंत्री महिला बाल कल्याण? प्रज्वल रेवण्णा, जो अत्याचारी आहे, बलात्कार केले, फिल्म्स काढले आणि आता फरार आहे. आपलं सरकार आल्यानंतर हा प्रज्वल रेवण्णा कुठे जरी असला तरी खेचत आणून मोदीजी तुमच्या गळ्यामध्ये त्याची जबाबदारी आम्ही बांधल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्ही त्याला मत म्हणजे तुम्हाला मत असं सांगितलेलं आहात. अजून त्याच्याबद्दल काय बोलत नाही आहात, शेतकऱ्याबद्दल काय बोलत नाही, रोजगाराचा पत्ता नाहीये. पण एक वचन मी तुम्हाला देतोय, आपल्या इंडिया आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणारच. आणि नाना, तुम्ही काँग्रेसच्या म्हणजे आपल्या सगळ्यात मोठ्या पार्टीचे इथले प्रदेशाध्यक्ष आहात. तुमच्या समोर मी जनतेला वचन देतोय, आपल्या इंडिया आघाडीचं सरकार दिल्लीत आल्यानंतर आपण आपल्या महाराष्ट्राचं यांनी लुटलेलं वैभव हे पुन्हा महाराष्ट्रात आणल्याशिवाय राहायचं नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांची सुरत लुटली होती आणि दोन सुरतवाले माझ्या छत्रपतींचं महाराष्ट्र लुटतात. त्यांना काय वाटतं की महाराष्ट्रामध्ये कोणी आता मर्द राहिलेले नाही, सगळे काय मोदी भक्त झाले, अंधभक्त झाले. हा महाराष्ट्र जागा आहे आणि महाराष्ट्राच्या मातीमधला पराक्रम आज सुद्धा शिल्लक आहे. मोदीजी, या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे आम्ही प्रेमाने जरूर आलिंगन देऊ, पण कोणी जर का आमच्या पाठीत वार केला तर मात्र महाराष्ट्र वाघ नख काढल्याशिवाय राहत नाही. हे हा या मातीचा गुण आहे. आणि म्हणून जास्त मोठं भाषण मी काय करणार नाही, पण तुम्ही सगळ्यांनी ठरवले की नाही ठरवले? ठरवले की नाही? अरे जोरात तरी बोला, काय ठरवलंय? काय ठरवलंय? या वेळेला कोणाला निवडून देणार? शोभाताई. आणि निशाणी काय? बरोबर आहे, हा पंजा आता असा मजबूत या भ्रष्ट आणि फेकाड्या सरकारला एक अशी थापड मारली पाहिजे की समोर त्यांचा जो उमेदवार आहे त्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे आणि ती जप्त करण्याची ताकद ही तुमच्यामध्ये आहे. दोन वेळा ते जरी निवडून आले असले तरी सुद्धा केवळ तुम्ही एका बोटाने त्यांचे बारा वाजवू शकता, फक्त एक बोट. हे सगळे मस्ती आता दाखवत असतील, केंद्रीय यंत्रणांची मस्ती दाखवत असतील, पण तुमचं एक बोट या हुकुमशहाला गाडून टाकण्यासाठी समर्थ आहे. आणि आमच्याकडे तर अख्खा हाताचा पंजा आहे, किती बोटं पाहिजे, सगळी मतच मत आहे. म्हणून एकदम मजबूतीने वज्रमूठ आवळून आपल्या शोभाताई हक्काच्या खासदार यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन दिल्लीमध्ये पाठवा ही एक विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.